इच्छा मुरडीस पाहू नका, पडाल नरकद्वारी. इच्छा मुरडीस पाहू नका,
इच्छा मुरळीस पाहू नका हो, इच्छा मुरळीस पाहू नका, पडाल नरकाद्वारी.
इच्छा मुरडीस पाहू नका.
हो.
ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी.
बोध
मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या,
मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या.
हो.
इच्छा मुरडीच पाहू नका. ही इच्छा नावाची मुरडी, आशा नावाची मुरडी, अपेक्षा ना, आसक्ती, हिंदीत तिला आसक्ती म्हणतात. आसक्तीचा अर्थ काय माहिती का? आसक्ती आसक्ती लेकिन वो जा नहीं सकती. अगर आ सकती तो फिर कैसे जा सकती? क्योंकि उसका नाम आसक्ती. इच्छा मुरडीच पाहू नका, घातक आहे ती इच्छा. जेवढ्या इच्छा वाढतात ना तेवढं माणसाचं जीवन घातक असतं. अपेक्षेने जीवन जगलात ना संपले तुम्ही. इच्छेने माणसाचं जीवन समाप्त होतं. फारसाचं वय वाढतं, इच्छा संपत नाही. 90-95 वय झालं, खाली जमिनीवर टाकलेलं, मरताना निपचित टाकतो ना जमिनीवर, पण शेवटच्या श्वास मोजायला तेव्हा डोकं कुठं करायचं असतं? असं आहे. दिशा किती आहेत प्रमुख? 4. पूर्व, पश्चिम, उत्तर, या 4 दिशांची नावं काय माहिती काय?
दक्षिण.
हे शरीर पंचमहाभूताचा व्याकृत परिणाम आहे. या पाचही महाभूतांना ज्याच्यामुळे खरी प्रेरणा मिळते ते महामहाभूत कोणतं आहे? तर ते पूर्व. आम्ही उठायच्या पूर्वेला जो पूर्व, आम्ही उठायच्या पूर्वी जो उगवायची तयारी करून आमच्या शरीराला चेतना देतो तो सूर्यनारायण जिथं येतो ते पूर्व आहे. सूर्य किती वाजता उगवतो? बर, कुठे उगवतो? पूर्वेला उगवतो. सगळ्यात पहिल्यांदा सूर्य कुठे उगवतो?
हा, साकूर मांडव्याच्या मध्ये नाही का? सगळ्यात पहिला सूर्य उगवतो न्यूझीलंडला. जगातला सगळ्यात पहिला सूर्य कुठे उगवतो? न्यूझीलंडला. तो सूर्य उगवतो म्हणून ती पूर्व दिशा. पश्च, पश्च म्हणजे नंतर. तो उगवलेला सूर्य नंतर जिकडे समाप्त होतो म्हणून पश्च म्हणजे पश्चिम, म्हणजे तिथे थांबतो. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमची जीवनाची गती उत्तरोत्तर वाढली पाहिजे, म्हणून बऱ्याचदा झोपताना उत्तरोत्तर डोकं ठेवलं पाहिजे. पण मरणाचा काळ आला की दक्षिणेकडे केलं पाहिजे. दक्ष, दक्ष म्हणजे सावध व्हा, आता जीवन समाप्तीकडे जात आहे, म्हणून मरताना ते दक्षकडे असतंय. देशाला पण शास्त्र आहे, मागच्या देशांना पण शास्त्र आहे, मधल्या देशांना. म्हाताऱ्याला खाली टाकलं, इकडनं दोन मुलं, तिकडनं दोन मुलं, इकडनं दोन सोना, तिकडनं दोन सोना, 7-8 10 नातवंड, सगळे सगळे तिथं म्हाताऱ्याच्या आजूबाजूला उभे राहिले. अहो जा जा जा, किती दिवस जगता आता. एक नातू तर असा गोड होता, तो नातू ते आजोबाकडे पाहिलं, आजोबाचा बनियान पांढरं, शर्ट पांढरं, पॅन्ट पांढरी, केस पांढरे, आणि त्या पांढऱ्या पांढऱ्या आजोबाकडे पाहून तो नातू म्हणे, कबूतर कबूतर सारखे माझे आजोबा दिसतात. ते तुमच्या गाथ्यात प्रिंटिंग प्रेसमुळे वेगळे अर्थ आले वाटतं. अभंग पाठच आहे तुमचे, असे तर पटापट पाठ येते तुम्हाला. परदेसे
नाही कोणी
नाही कोणी अंध पांगुड झालो, असं होतं ते. जब हम पैदा हुए जग हसे हम रोये, असं आहे ते. ते तुमच्याकडे गाथाच नवीन आलेला दिसतोय मला. संतांचं वाङ्मय ते, त्यांचा काही संबंध नाही. म्हातारा मरता मरता असं बोट करायचं उजव्या साईडला. पोरगा म्हटला, आपले वडील तरुण होते, आपण श्रीमंत होतो, तेव्हा सेफ्टी लॉकर्स नव्हते, बँका नव्हत्या. पूर्वी लोक धन जमिनीत ठेवायचे नाही तर भिंतीत ठेवायचे. 100% भिंतीत काय असं सब्बल पहार टिकाव आणला, भिंत पाडली, काही सापडलं नाही. 2 नंबरचा म्हटला, वयामुळे भिंत लक्षात नसेल, हे नसल हे असल, ती पाडली. भाऊ किती? 4. एका भिंतीला एका खोलीला साधारण भिंती किती? 4. चारही भिंती पाडल्या. RCC column स्ट्रक्चरवर घर उभं, तरी काही बजेट लागेना. शेवटी गाडीत टाकलं, संगमनेरला नेलं, दवाखान्यामध्ये नेलं, डॉक्टर साहेबांनी चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर आता ते डॉक्टर साहेबांनी चेकअप केलं, चेकअप केल्यानंतर ते म्हणले तुमचे वडील बोलते, तुमचे वडील 100% बोलते, पण मला फी लागेल. अहो डॉक्टर साहेब पैसे सांगा. 1 लाख रुपये दिले. 1 लाख. 1 लाखामध्ये किती बोलतील?
5-7 मिनिटं बोलतील. इतक्या कमी? अहो तुम्ही उशिरा आणलं, 9:15 झाले. मला नाही वाटत ते आता जास्त बोलतील. अजून मोठ्या मुश्किलने 10 मिनिटं बोलतील. बोलायला लावायचं का? बोलायला लावायचं का? आणा 1 लाख. चारी भावाने 25-25 हजार रुपये घेतले, 1 लाख रुपये जमा केले आणि ते 1 लाख डॉक्टरच्या हातात दिले. असं म्हणायचं. ऐकलं वाटतं दीदीने. जडके करू शकते भविष्यात. डॉक्टरांनी चेकअप केलं, म्हाताऱ्याने म्हणते बोला लवकर, बोला लवकर, 10 मिनिटं बाकी. म्हातारा म्हटलं मूर्खांनो, त्या शेजारच्या रामभाऊने आपल्या घरचे पीठ गाडायची चाळणी नेली. मेलं म्हातारा. घरही गेलं, लाखही गेले आणि म्हातारही गेलं. अशा इच्छेच्या नादात लागले की नरक तुमचा ठरलेला आहे. तिला पाहू नका, पडाला नरकात. मग काय पाहिलं पाहिजे? बोध बोधले, बोध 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 चांगला असतो बरं, बोधात ताकद आहे. तुमच्या माहिती करता सांगतो, आज सकाळी एक आनंदाची घटना झाली. मला मुलगा झाला. मला म्हणजे मला नाही, मी ज्याचा दृष्टांत सांगतोय त्याला. लगेच माझ्याकडे पहा, याल पेढे घ्यायला. घरात नवीन मुलगा जन्माला आला की आपण देवपूजा करतो का? 13 दिवस 12 दिवस करत नाही, त्याला जनन शौच म्हणतात. घरातलं कोणी मेलं तर 13 दिवस करत नाही, त्याला मरण शौच म्हणतात. आमच्याही घरी तेच झालं. बोधपुत्र निर्माण झाला. जेव्हा ममता म्हातारी मरून गेली तेव्हा भक्ती बहीण धावून आली गावा. आता संध्या कैसी करू मी केव्हा, साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला. त्या बोध नावाची बुदली, ती बुदली असते ना टेंबा पेटवायची, ती जी बुदली होती त्या बुदलीतून वैराग्याचं तेल काढलं, बोधाची बुदली पेटवली, बोध बुदली ज्ञान दिवटा, ज्ञानाच्या दिवटा पेटला आणि त्या ज्ञानाच्या दिवट्यावर आमचं जीवन कृतकृत्य झालं. आत्मनिवेदन भरित रोडगाव नेवतीला हारो हारे. आत्मने भरीत, वांग्याचं भरीत करतात की नाही? ते भरीत करताना काय करावं लागतं? ते वांगे भाजून घ्या. भाजताना कसं भाजतात? डायरेक्ट नाही, वांग भाजण्याची पद्धत आहे. त्या वांग्याला छिद्रे पाडावे लागतात. आधी छोटी बारीक काडे घ्यायचे, त्याने छिद्रे पाडायचे. त्यानंतर त्या वांग्याला तेल लावायचं. तेल लावल्यानंतर वांग्यांना छिद्रे पाडल्यानंतर त्यांना भाजायचं. भाजल्यानंतर वरचं जे अनावश्यक आहे ते काढून टाकायचं. आतमध्ये जे सार आहे त्या सारला कुटायचं. आत्मनिवेदन भरीत रोडगा, आणि मग ते भरीत तयार होतं. त्याचं वैशिष्ट्य आहे, हे शरीर नावाचं वांग आहे. या शरीर नावाच्या वांग्याला भगवंताच्या प्रीतीचं तेल लावायचं. विकाराचे आत सहा जण उंदीर, ते सहा विकार बाहेर निघाला पाहिजे म्हणून सहा छिद्रे नवद्वारे पुरी देही, याच्यातून ते विकार बाहेर काढायचे आणि ज्ञानाच्या अग्नीवर ते भाजून काढायचे. ज्ञानाच्या अग्नीवर भाजलं की अज्ञान जळून जातं. जळालेल्या अज्ञानाचं आवरण काढून टाकायचं आणि आज जो अहम वाग्या नावाचा आत्मस्वरूपाचा प्रणेता आहे तो भगवंताला निवेदनात समर्पण करायचा.
क्या बात है, वाह,
आत्मनिवेदन भरीत रोडगा, तो रोडगा करतात ना, तो ज्वारीच्या, बाजरीच्या आणि गव्हाचं पीठ एकत्र करून तो रोडगा केला. तो जसा तीन पीठाने एकत्र केला जातो तसा समर्पणाचा रोडगा सत्व रज तम वृत्तीच्या वृत्तीने एकत्र करावा, तोही ज्ञानाच्या अग्नीवर भाजावा. आत्मनिवेदन भरीत रोडगा निवतील हारोहारी, निवतील हारोहारी. खरं म्हणजे हार, हार म्हणजे विस्तव. विस्तवावर ठेवलं, विस्तवावर ठेवलं की वस्तू गरम होते, पण ज्ञानाच्या विस्तवावर ठेवलं की निवणे म्हणजे मन थंड होतं. हे मन थंड करायचा विस्तव फक्त ज्ञानाचा संतांच्या द्वारात आहे. हा जो हजारोचा समाज बसलाय हा माणिकगिरी महाराज नावाच्या विस्तवरूपी आहारावर बसलेला हा समाज निवतील हारोहारी. आणि एका जनार्दनी धन्य खंडेराव, त्यावर कुंचा वारी. ते भगत असतात की नाही, त्यांच्याजवळ तो कुंचा असतो. तो कुंचा दर्शन घेतलं की पाठीहून फिरवला की माणसाला वाटतं सगळ्या व्याधी गेल्या. तसे संत नावाचे भगत आमच्या पाठीहून आशीर्वादाचा नाही, गाथा ज्ञानेश्वरीचा कुंचा फिरवला की उद्धाराकरता आम्ही तयार होतो.
क्या बात है.
अशा अशा खंडेरावाची, अशा बिरोबाची, अशा त्या परंपरेचं द्योतक सांभाळणाऱ्या माणिकगिरी महाराजांची आणि त्या परंपरेचं जिवंत ज्वलंत सदस्यत्व आणि वारस अधिकारत्व ज्यांनी सांभाळले त्या दत्तगिरी महाराजांची भूमिका ते एकच मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. जळकेकर 2 तासापासून ऐकतोय तुझं मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. तुम्ही तर लय म्हणता कटेवरी कर नाही ज्या देवाचे नेघेमे त्याचे दर्शन. आज कस काय मल्हारी सांगतोय तू? हे बघा, जगातल्या सगळ्या स्त्रिया आईसारख्या असतात, आपल्या दादूची मम्मी सोडून. तर ते सबसिडीत प्रकरण पास केलेलं असतं आपण. सगळ्या स्त्रिया आईसारख्या असतात, पण पाय दाबायचे असले की आपल्याच आईचे दाबायचे असतात. सगळे देव देवासारखे असतात, पण चिंतन करायचं असलं की आपल्याच देवाचं करायचं असतं. विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई, उठो नका अरे एक मिनिट थांबा, तुम्हाला माणिकगिरी महाराजांची शपथ आहे, जिथे असाल तिथे बसा. ही शिस्त आहे का परमार्थाची? बसा खाली. जर जागा सोडली तर मग मी काय करू? जो जागा सोडेल तो जागा बसा खाली. महिला वर्ग, पुरुष मंडळ खाली बसा. वाढणाऱ्यांना सांगा तोपर्यंत वाढायचं नाही जोपर्यंत मी वदनी कवड म्हणणार नाही. आहे की नाही संप्रदायाला काही? काय 2 मिनिटं जास्त ऐकलं काय विमान येणार का घ्यायला? मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. जाताना एक सांगतो, धर्माचं पालन करा, कर्म करा, देवाचं श्रद्धा ठेवा. ज्या मायबापाच्या पुण्याने कोट्यावधीची इष्ट कमवली अखंड आई वडिलांची सेवा करा. वारकरी संप्रदायाचं वैभव टिकवा. इकडनं ऊसाची मुळी टाका, तिकडनं साखरेचं पोतं तयार होतं, ही विज्ञानाची प्रगती. इकडनं आगाऊ पोरगा पाठवा, उद्या वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार तयार होतो. हे वारकरी संप्रदायाचं वैभव आहे. हा माणसं तयार करायचा कारखाना आहे. हे सगळे मृदुंगवादक, हे सगळे आमचे स्वराजकर गुरुबंधू मंडळी, हे एक एकाचे म्हणून व्यापार आहे. संगीत क्षेत्रामध्ये विश्वचे संहारे अशी ताकद या सगळ्यांची आहे. आणि यांच्या भरोश्यावर आपण कीर्तन म्हणजे काय? कीर्तन म्हणजे काय? पखवाजाच्या तालावर, गायकाच्या स्वरावर, कीर्तनकाराच्या वक्तृत्वावर, श्रोत्याच्या अवधानावर परमोच्च शिखराच्या सीमेला टच करायचा आणि पुन्हा अंतःकरणाच्या वृत्तीला ब्रह्मार्पणाचा भाव जागृत करायची प्रक्रिया म्हणजे कीर्तन असते. एकटा जळकेकर बोलला तर ते प्रवचन होईल.
यांनी फक्त वाजवलं तर ते सोलो वादन होईल, यांनी फक्त म्हटलं तर ते गायन होईल, पण या तिघांच्या प्रांताला स्पर्श करून ब्रह्मवृत्ती जागृत करायची ताकद ज्याच्यात असते त्याला कीर्तन म्हणतात. आणि हे सगळे त्यातले धुरंधर आमचे सगळे गुरुबंधू मंडळी. आपल्या सगळ्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. जाताना एक सांगतो, भूमिका प्रत्येकाने ध्यानात ठेवायची. देवदेश धर्मासाठी जगायचं, धर्मासाठी मरायचं, देशासाठी मरायचंय. मी काय करतो याच्यापेक्षा मी काय जगतो ही भूमिका आपण सगळ्या ध्यानात ठेवायची. पटकन सगळ्यांनी हात जोडायचे. मी एक श्लोक म्हणेन, आपण माया म्हणायचं आहे. ज्यांच्या पुढे माईक आहे त्यांनी प्रकर्षाने म्हणायचं आहे. सगळ्यांनी हात जोडा. हिंदवा स्वधरा सर्वे
हिंदवा स्वधरा सर्वे
न हिंदू पतितो भवेत, मम दीक्षा हिंदू रक्षा
न हिंदू पतितो भवेत्. मम दीक्षा हिंदू रक्षा
मम मंत्र समानता.
मम मंत्र समानता.
श्लोकाचा सरळ अर्थ असा आहे, तुम्ही आणि मी एकाच आईच्या पोटी जन्माला आलोय. तुमची आणि माझी आई एकच आहे, तिचं नाव भारत माता आहे. आपली एकच दीक्षा, आपलं गाव, आपला देश, आपला वारकरी संप्रदाय याची रक्षा हीच आपली दीक्षा. आपला एकच मंत्र. तुम्ही खाली बसलेले आणि मी उभा राहिलेलो, 2 तासापासून बोलतोय. कदाचित एखाद्या वेळेस तुम्हाला माझं कीर्तन आवडलं असेल, कदाचित एखाद्या वेळेस तुम्हाला माझं कीर्तन आवडलं असेल, पण मी ठरवलं ना पुढच्या 30 सेकंदामध्ये तुमच्या गावात भांडण लावू शकतो. मला बोलायला काय लागतं, बाहेरून आलोय ना मी. मी काय करणार आहे, हा SC, I ST, NT, VJNT, open, OBC, Maratha, Koli, Mali, Sade, Maratha, Lewar, Rajput, Gurjar, Charmakar, Lohar, Dohar, Wani, Vanjari, Pinjari. मी माझ्या बोलण्यातून जातीवाद करून फक्त तुमच्या गावात भांडणं लावू शकतो. पण उद्या जर काही वाईट घटना घडली तर मी 400 किलोमीटरवरून तुमच्या गावात येणार नाही, तुमचं गावच तुमच्या गावाच्या कामात येणार आहे. म्हणून जे लोक बाहेरून येऊन आपल्या गावात जातीवाद करत असतील अशा जातीवादी लोकांना बळी पडू नका. तुम्ही खाली बसलेले आणि आम्ही उभे राहिलेले, आपल्या सगळ्यांची जात कोणती असो पण गावागावात सगळ्या जातीचे लोक भावाभावासारखे प्रेमाने नांदले पाहिजे. ही भूमिका आपण लक्षात घ्या. हे बिरोबाचं अधिष्ठान आहे. महाराष्ट्र म्हणजे कर्नाटक ते महाराष्ट्रापर्यंत 5 ते 6 ठिकाणी बिरोबाचं अधिष्ठान आहे. त्यात आपल्या मातीचं सुद्धा जागृत अधिष्ठान श्री संत भगवान बिरोबाचं अधिष्ठान आहे. या अधिष्ठानाची श्रद्धा ठेवा, या अधिष्ठानावर निष्ठा ठेवा. 5-10 मिनिटं पहिल्या पंक्तीऐवजी दुसऱ्या पंक्तीला बसलो तर काही बिघडणार नाही. मी 400 किलोमीटरहून आलोय, तुमच्यापेक्षा घाई मला पाहिजे जायची, पण शेवटी तत्वात तडजोड करायचे. My rule, my life, my attitude, my kirtana, my speech, no adjustment. हा, शेवटी करतो तो ध्यानात ठेवायचं. स्वतःचा तत्वात तडजोड नाही करायची. लोक मेल्यानंतर सुद्धा तुमचं नाव काढतील. दिवसा असं काम करा, रात्री आनंदात झोप लागली पाहिजे. 4 महिने इतके कष्ट करा, 8 महिने सुखाने भाकर खाता आली पाहिजे. तारुण्यात असं वागा, म्हातारपण आनंदात गेलं पाहिजे. आणि या जन्मात असा परमार्थ करा की पुढच्या जन्मात माणिकगिरी महाराजांनी आणि बिरोबाने पुन्हा या मातीत आपल्याला माणसाचा जन्म दिला पाहिजे.
त्या माणिकगिरी महाराजांचं वैभव खऱ्या अर्थाने दत्तगिरी महाराज सांभाळतायत. साधूचं जीवन आहे, साधुत्वाचं जीवन आहे. एवढा मोठा कारभार सांभाळताना सुद्धा त्यांच्या राहण्यात आणि वागण्यात साधेपणा आहे, याची एक भूमिका आहे. हे रत्न तुम्हाला लाभलेलं नाही, हे माणिकगिरी महाराजांनी दिलेलं रत्न आहे तुम्हाला. आणि हे रत्न सांभाळा, हे रत्न सांभाळा. कधी कधी काही काही लोकांना एखाद्या महाराजचं असं चिंतन केलं ना, महाराजांना काय गरज होती, त्यांच्याविषयी काय बोलायचे. महाराजांविषयी मी बोलतो तेव्हा दोन गोष्टी ध्यानात ठेवा. ज्यांचं वय 50 ते 70च्या आसपास आहे ना, त्याने ध्यानात ठेवा, हा दत्तगिरी महाराजांचा सन्मान नाही, हा तुमच्या पोराचा सन्मान आहे, तुमच्या पोराच्या वयाचा आहे. ज्यांचं वय त्यांच्या वयात आहे ना, 40-25च्या मधल्या टप्प्यात, त्यांनी सांगावा दत्तगिरी महाराजांचं वर्णन जळकेकरने केलं नाही, ते आमच्या भावाचं, आमच्या जीवाभावाच्या मित्राचं वर्णन केलेलं आहे. ज्यांचं त्यांच्यापेक्षा वय कमी असेल त्यांनी ध्यानात ठेवायचं, हे आमच्या गावाला, आमच्या परिसराला, आमच्या या देवस्थानाला उद्याचा आदर्श देणाऱ्या व्यक्तिमत्वाचं वर्णन आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो, 8 वर्षाच्या पोरापासून तर 88 वर्षाच्या आजोबांनी ध्यानात ठेवायचं, हे दत्तगिरी महाराजांचं वर्णन नाही, या दत्तगिरी महाराजांचं शब्द चांचल्य नाही, हे सगळं काय ते सगळं एकच आहे. माणिकगिरी महाराजांनी जे रत्न आम्हाला दिलंय ते रत्न खरं आहे का, त्याची पारख करण्याकरता महाराज लोकांनी दिलेला तो भाव आहे. ती भूमिका आपण सगळ्यांनी सांभाळा, हीच अपेक्षा तुम्हा सगळ्यांना करतो. सगळ्यांच्या चरणी दोन हस्त तिष्ठ मस्तक लवितो. पुन्हा सगळ्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. कोणीच जागा सोडायची नाही, जो जागा सोडेल तो जागा सोडेल. ज्यांची माणिकगिरी महाराजावर, बिरोबा महाराजावर श्रद्धा नसेल त्यांनी बिनफिकीर जागा सोडा, बिनफिकीर जागा सोडा. श्रद्धा नाही ना सोडा, श्रद्धा असेल ना एकाने जागा सोडायची नाही. आणि आजच्या पुरती नाही, दररोज करता, दररोज जागा नाही सोडायची. संप्रदायाच्या तत्वात नाही तडजोड करायची हो. आमचे कीर्तन ऐकायला नवीन 50 लोक आले नाही तर चालेल, 50 वर्षापासून या म्हाताऱ्या लोकांनी संप्रदाय टिकवलाय ना, त्याच्यात तडजोड करणार नाही.
वा वा.
याच्यासाठी जन्म आहे आमचा, ह्याच्यासाठी जन्म आहे आमचा, त्यात तडजोड करणार. उद्या ना 2-4 कीर्तन इकडे तिकडे होतील, असंही काय राहिलं आपलं. तर आणि मला तर भरपूर धंदे कमवायला, तर तुम्ही माझ्या प्रोफाईल चेक करा, तुमच्या ध्यानातील हा कोण आहे. म्हणून तुका म्हणे नवे दिसो तुम्ही तैसा पुसने ते पुसा पांडुरंगा. तुम्ही माझ्या म्हणजे इन्स्टा FB check केलं की तुमच्या ध्यानात येईल हा वेगळा डाकू दिसतो. म्हणून आपल्या सगळ्यांना सर्वकाल आप ना जाने क्या समझते मुझे मैं तो कुछ भी नहीं, आप ना जाने क्या समझते मुझे मैं तो कुछ भी नहीं, इतनी बड़ी भीड़ का प्यार मैं रखूंगा का मेरे दोस्त मेरे हमदर्द मैं इसके काबिल नहीं. इज्जत चाहते शोहरत उल्फत किसी के लिए रुकते नहीं, इज्जत चाहते शोहरत उल्फत किसी के लिए रुकते नहीं. आज मैं हूँ जहाँ खड़ा कल कोई और था, ये भी एक दौर है वो भी एक दौर था. आप ना जाने क्या समझते मुझे मैं तो कुछ भी नहीं. इस दुनिया ने मुझे प्यार दिया, दुलार दिया, सम्मान दिया. या माझ्या गुरुबंधूंना तुम्ही प्रेम देतात ना, इस दुनिया ने हमें प्यार दिया, दुलार दिया, सम्मान दिया, ये हमारा हक नहीं, ये हमारी तकदीर है. आप ना जाने क्या समझते मुझे मैं तो कुछ भी नहीं.
आम्ही कोणीच नाही. हे सगळं ज्ञानोबारायांनी आमच्यावर हात ठेवलाय म्हणून आम्हाला शक्य झालंय. तीच भूमिका आपण सगळ्यांनी ध्यानात ठेवा. सगळ्यांना सर्व काल सर्व पद्धतीच्या सर्व शुभेच्छा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. गोरोबा चोखोबा तुकोबा निळोबा मीराबाई जनाबाई मंगलना. गोरोबा चोखोबा तुकोबा निळोबा मीराबाई जनाबाई मंगलना. नामया तुकोबा ज्ञानोबा मुक्तोबा. नामया तुकोबा ज्ञानोबा एकोबा. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई. माणिकगिरी महाराज मुक्ताबाई मजला ठाव द्यावा पाये. माणिकगिरी महाराज मुक्ताबाई मजला ठाव द्यावा पाये.
महाराज मुक्ताबाई मजला ठाव द्यावा पाय.
सद्गुरु चरणा शरण मी जाई मजला ठाव द्यावा पाये.
मजला ठाव द्यावा पाय.
गुरुदेव आपके जय जय हो, माणिकगिरी महाराज जय जय हो. बिरोबा महाराज जय जय हो, माणिकगिरी महाराज जय जय हो.
महाराज जय जय हो, माणिकगिरी महाराज जय जय हो.
हरी मुक्ताबाई मुक्ताबाई मजला ठाव द्यावा पाय. हरी हरी
मुक्ताबाई
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय.
जय जय.
हे बोलिले पुरे वेडी वाकुडे
महाराज तुम्ही नाही विचारिला अधिकार म्या पुन्हा.
हे महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
2 मिनिटं उठू नका, सूचना दिल्या.
आजच्या कीर्तन रूपी सेवासाठी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर आपल्या सर्वांच्या या ठिकाणी समोर उभे असताना आपलं कीर्तनरूपी सेवा त्यांनी दिली.
2
त्यांचे सर्वप्रथम मी सर्वपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने, संपूर्ण सप्ताह कमिटीच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो.
उठू नका कोणी, उठू नका.
त्याचबरोबर आजचे जे अन्नदाता आहेत डोंगरे वस्ती, इवरगाव पठार, शेंडेवाडी, डोळासणे, कर्जुले पठार, गुंजाळवाडी पठार, बांबळेवाडी आणि संध्याकाळचे आहेत हनुमंतगाव, धानोरे, सात्रळ, सोनगाव, शेडगाव.